जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला घरात अशा 5 चुका सांगणार आहे ज्या बहुतांश लोक नकळत करतात आणि मग घरात नकारात्मकता, अडथळे, भांडणं आणि आर्थिक समस्या वाढू लागतात. हे 5 नियम श्री स्वामी समर्थ परंपरेत आहेत आणि तसेच वास्तुशास्त्रात खूप महत्त्वाचे मानले जातात, त्यामुळे शेवटपर्यंत ऐका. आणि पाचवा जो आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नमस्कार, मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे.
घरातील 5 गोष्टी ज्या काढून टाकल्या पाहिजे, तर कोणत्या आहेत चला पाहूया. 1. तुटकी मूर्ती, ओव्हर फोटो घरात ठेवू नका. तुटलेली मूर्ती, फ्रेम किंवा तडकलेली फोटोची वरची कोपरे वाकलेली अशा वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतात. स्वामी समर्थांनीही सांगितलं आहे, अशुभ वस्तू घरात असतील तर शांतता राहत नाही. 2. मुख्य दरवाजाजवळ चपलाचा ढीग. घराचा पहिला प्रभाव म्हणजे ऊर्जेचा प्रवेशद्वार. मुख्य दाराजवळ अस्तव्यस्त चप्पल, कचरा, अव्यवस्था असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा येत नाही, थेट नशिबावर परिणाम होतो. 3. घरात कोरडे रोप, काटेरी वनस्पती. काटेरी वनस्पती, कोरडी झाडं, वाळलेली फुलं ही घरात दुःख, तणाव, अडथळे वाढवतात. वास्तूनुसार अशा वस्तूंनी पैशांचा प्रवाह थांबतो. 4. तुटलेलं घड्याळ किंवा बंद पडलेलं घड्याळ. घड्याळ थांबलं, घरातील प्रगती थांबते. खूप लोक ही चूक करतात. घड्याळ ताबडतोब दुरुस्त करा आणि घरातून काढून टाका. 5. देवघरात जास्त फोटो, अनियमित ठेवलेला फोटो. देवघरात 20-30 फोटो, एकावर एक देव अस्ताव्यस्तेत, हे सर्व घरात नकारात्मकता निर्माण करतं. स्वामी समर्थ म्हणतात, शुभ कार्यात स्वच्छता आणि साधेपणा राखा. देवघर कसं असावं चला पाहूया. फक्त 3 ते 5 फोटो, स्वच्छ उजेडात, रोज दिवा धूप असावा आणि जय जय स्वामी समर्थ हे नामस्मरण मनापासून करा.
ह्या 5 चुका जर काढून टाकल्या तर घरात शांतता, सुख, प्रगती, स्वामींची कृपा आपोआप येऊ लागते. तुमच्या घरीही बदल जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. कमेंट्स बॉक्समध्ये जय जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.